नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे सुक्या बोंबीलची रस्सा भाजी. तर ही रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये बनवलेली आहे, पण मला एका ताईंची कमेंट आली होती की फुल व्हिडिओ दाखवा म्हणून, त्याच्यासाठी मी आता ही रेसिपी बनवत आहे. तर इथे मी वाटण काढून घेतलेलं आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे पाऊण वाटी, तर त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत पातळ. त्याचबरोबर एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, धणे घेतलेले आहेत, भाजके फुटाणे घेतलेले आहेत आणि ह्या मिरच्या ज्या आहेत ह्या लवंगी तिखट मिरच्या आहेत, तर ह्या आपल्या शेतातल्याच मिरच्या आहेत घरच्याच. त्याचबरोबर कोथिंबीर घेतली, आल्याचे 2 ते 4 तुकडे करून घेतले आणि लसूण घेतलेला आहे. तर आता हे सगळं वाटण आपण भाजून घेऊया. तर सगळ्यात आधी मी खोबरं भाजून घेणार आहे. वाटण भाजताना शक्यतो लोखंडी तव्यावरच भाजायचं, म्हणजे चांगलं भाजलं जातं. लालसर रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, खोबरं भाजलेलं आहे, मी काढून घेते. धणे आणि फुटाणे मी एकत्र भाजून घेणार आहे, कारण फुटाणे भाजलेलेच असतात आणि धणे सुद्धा जास्त भाजायचे नसतात. तर हे बघा, धणे आणि फुटाणे सुद्धा भाजलेले आहेत, मी काढून घेते. तर आता ह्या लाल मिरच्या ज्या आहेत ते तेल न घालता मी भाजून घेणार आहे, कारण त्या खूप कुरकुरीत आहेत आणि तेल जर घातलं तर त्या पटकन रंग त्यांचा काळा होईल म्हणून अशाच भाजून घेणार आहे. हे बघा, लगेच काढून घेते, त्यांचा पटकन रंग बदललाय. आता कांदा भाजून घेते. तर काही लोक वाटणामध्ये फुटाणे घालत नाहीत, तर मी फुटाणे का घालते, कारण आपल्या भाजीला थोडासा घट्टपणा येतो, त्याच्यामुळे फुटाणे घालतात. जर फुटाणे नसतील तर चण्याची डाळ घातली तरी चालते. चण्याची डाळ घातल्याच्या नंतर ती चांगली रंग बदलूपर्यंत भाजून घ्यावी लागते. तर आमच्या भागामध्ये तसं वाटणाला फुटाणे किंवा चण्याची डाळ घालतातच. तर हे बघा, कांदा सुद्धा भाजलेला आहे, आता मी काढून घेते. तर आता ह्याच तव्यावर मी आता हे बोंबील भाजून घेणार आहे. तर तेलकट आहे तवा म्हणून जरा पुसून घेते.
भाजून घेतल्यामुळे काय होतं, त्याला वेगळी स्मेल असते, ती कमी होते, म्हणून बोंबील आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमी करून 1 मिनिटभर हे बोंबील भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, 1 मिनिट झालेला आहे. आता हे बोंबील मी काढून घेते. आता आपलं वाटण सुद्धा गार झालेलं आहे. आता हे मी मिक्सरच्या मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये घालते आणि बारीकसं वाटून घेते. सगळं एकत्रच घालणार आहे. तर हे बघा, मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे वाटण. तर इथे गॅसवर मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. गरम पाण्यामध्ये हे बोंबील मी काही सेकंदासाठी ठेवणार आहे. तर हे बघा, पाणी आता गरम झालेलं आहे. मी आता खाली काढून घेते आणि याच्यामध्ये हे बोंबील 1 मिनिटभर ठेवायचे आहेत झाकण ठेवून. तर हे बघा, 1 मिनिटभर झालेलं आहे आणि हे बोंबील आता मी पाण्यातून बाहेर काढून घेते. तर इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि कढई आता गरम झाली आहे. तर त्याच्यामध्ये मी आता तेल घालते. तर आता रस्सा भाजी बनवायची आहे तर तेल जरा जास्तच लागतं. आता तेल गरम झालंय, मी कढीपत्ता घालते. कढीपत्ता चांगला फुलला आहे तर थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. तर त्याच्यानंतर इथे मी सुके मसाले घेतलेले आहेत. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर दुसरी मिरच्या घातलेल्या आहेत म्हणून मी दुसरा कुठलाही मसाला याच्यामध्ये घालणार नाही, एवढेच मसाले घालणार आहे. मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये लगेच हे बोंबील परतून घेते. साईडने तेल सुटूपर्यंत आपल्याला हे बोंबील परतून घ्यायचे आहेत. तर आता साईडने तेल सुटलेलं आहे, याच्यामध्ये मी आता वाटण घालते, मिक्स करून घेते.
मी याच्यामध्ये एकदम थोडंसं पाणी घालते, हे बघा या भांड्यामध्येच. आणि हे वाटण जे आहे तर आपल्याला झाकून ठेवून 1 ते 1.5 मिनिटासाठी हे परतून घ्यायचं आहे. आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे, म्हणजे कढईला खाली वाटण आपलं लागणार नाही. तर हे बघा 1 ते 1.5 मिनिट झालेला आहे. आता आपण हे चमच्याने मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये मी पाणी घालते, त्याच्यानंतर मीठ आणि मिक्स करून घेते. तर हे बघा मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे बघा असं ठेवलेलं आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा अजून पाणी जर भाजीमध्ये घालायचं असेल, रस्सा जर अजून पातळ करायचा असेल तर तुम्ही करू शकता. मी थोडीशी घट्ट ठेवणार आहे भाजी, म्हणून मी जास्त पातळ नाही केलेली. आणि आता 2 मिनिटं आधी उकळी येऊन देऊया, त्याच्यानंतर आपण गॅसची फ्लेम कमी करणार आहोत. तर हे बघा भाजीला चांगली उकळी आलेली आहे. भाजीला अशी उकळी आली की एकदा असं पूर्ण चमचा कढईमध्ये फिरवून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचं सगळं व्यवस्थित असं. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम पूर्ण कमी करायची आणि 2 ते 2.5 मिनिटं गॅस झाकण असं अर्धवट ठेवून मंद आचेवर आपल्याला ही भाजी ठेवायची आहे. तर हे बघा मी गॅस आता बंद करते आणि आपली भाजी आता तयार आहे. बघा मस्त भाजीचा रंग सुद्धा छान आलेला आहे. हे बघा छान अशी भाजी तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.